तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दुधाच्या दरात पाचव्यांदा एक रुपयाने वाढ केली. सव्वीस फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांना फायदा. गाय दूध खरेदी दरात येत्या सव्वीस फेब्रुवारीपासून एक रुपयाची वाढ करत शेतकऱ्यांना प्रति लिटर तेहतीस रुपये देण्याचा निर्णय सोनाईसह राज्यातील काही दूध संस्थांनी घेतलाय. हरभरा कापणीला आला वेग. पोषण वातावरणामुळे यंदा विक्रमी उत्पादनाची आशा. बाजारपेठेत चांगले दर मिळण्याची बळीराजाला अपेक्षा. सिंचनाची सोय असलेल्या जागेवरील पीक विलंबाने. दर घसरल्याने सोयाबीन उत्पादकांची चिंता वाढली. नाफेडच्या सोयाबीन खरेदीचे पत्र आलेच नाही. वर्धा जिल्ह्यात सीसीआय कापूस खरेदी पूर्ववत होणार. सॉफ्टवेअरमधील तांत्रिक बिघाड कायमच. दोन टप्प्यात बावीस दिवस खरेदी बंद होती. कर्जमाफी आश्वासनाची पूर्तता केव्हा? जिल्हाभरातील शेतकऱ्यांचा सवाल. एकतीस मार्चपूर्वी कर्जमाफी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरात चारशेची घसरण. सुखसागर प्रांतातील कांदा महाराष्ट्रात दाखल झाला. निर्णय झाल्यास कांदा दरात सुधारण्याची शक्यता. संत्रे उत्पादक शेतकरी संकटात. देठ सुकीमुळे गळती वाढली. अकोल्यातील संत्रे उत्पादन करणारे शेतकरी सध्या मोठ्या संकटात आहे. देठ सुकी रोगामुळे संत्रा उत्पादन मोठ्या प्रमाणात घटणार आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता सोमवारी नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना मिळणार बावीस हजार कोटी रुपये. हिंगोलीत तूर खरेदी केंद्र सुरू. केंद्र शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजना जिल्ह्यात पंधरा खरेदी केंद्र निश्चित. आळेफाटा उपबाजारात कांद्याची घसरण सुरूच. प्रति दहा किलोला दोनशे नव्वद रुपयांचा कमाल दर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अकरा तूर खरेदी केंद्र सुरू. शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या तूर खरेदी केंद्रावर जाऊन आपल्या पिकाची नोंदणी करून शेतमाल विक्रीसाठी खरेदी केंद्रावर न्यावा असे आवाहन जिल्हा पणन अधिकारी व्ही यू राठोड यांनी केले आहे. उमरखेड विभागात नवीन पीक कर्ज देण्यास बँकेची टाळाटाळ. शेतकऱ्यांनी केला कर्जाचा भरणा. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आडमुठे धोरण. गंगापूर धरणात अठ्ठ्याहत्तर टक्के जलसाठा. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पंधरा टक्के अधिक प्रमाण. गेल्या वर्षी दोनशे एक विहिरींचे अधिग्रहण. यवतमाळ जिल्ह्यात सीसीआयकडून शेतकऱ्यांची कापूस कोंडी. सॉफ्टवेअरमध्ये बिघाडाचे कारण देत खरेदीला ब्रेक. सोया तेल आयातीच्या लोंढ्यामुळे शेतकरी अडचणीत. पाम तेल महाग असल्याने आयात घटली. भारतीय बाजारात सोया तेलच्या आयातीचा महापूर सुरू असून त्याचा मोठा फटका देशातील शेतकऱ्यांना बसतोय. पाम तेलच्या तुलनेत सोया तेल स्वस्त असल्याने त्याची मागणी वाढली आणि ज्यामुळे पाम तेल आयात सत्तर टक्क्यांनी घटली. हार्वेस्टरने ऊस तोडणी कोयते रिकामे. पर निवदा बाजार परिसरात तीन साखर कारखाने. एक एकर ऊस तोडणीकरिता हार्वेस्टरला तीन ते चार हजार रुपयांचा खर्च. बीड विभागात सीसीआय केंद्रावरील कापूस खरेदी बंद. शेतकऱ्यांना क्विंटल मागे पाचशे रुपयांचा तोटा. सॉफ्टवेअर दुरुस्त करावे, धनंजय गुंदेकर यांची मागणी.
सूर्यघरच्या ग्राहकांनाही बिलाचा शॉक, रात्रीची वीज विकतच. महावितरण कंपनीचा आयोगाकडे प्रस्ताव, कर्ज काढून पॅनल बसवलेल्यांना ग्राहकांना झटका. सूक्ष्म सिंचन अनुदान रखडल्याने शेतकरी लाभापासून वंचित. शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचन साहित्याचा वापर करून कमी पाण्यात अधिक उत्पादन काढावे या उद्देशाने त्यांना शासनाकडून अनुदान दिले जाते. सोयगाव विभागात हरभरा दोनशे रुपयांनी घसरला, शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा. पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल हरभऱ्याचा दर. अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन लाखांची मदत. ठिबकसाठी लॉटरी पद्धत रद्द होण्याची शक्यता, प्रथम येणाऱ्यास प्रथम सेवा तत्व लागू करण्याच्या हालचाली. सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांची समस्या कशी सोडवता येईल याबाबत नियोजन केले जात आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम सेवा तत्व लागू करण्याचा प्रस्ताव देखील शासनाला सादर केला गेलाय. सोडत काढण्याच्या पद्धतीऐवजी हा प्रस्ताव स्वीकारला गेल्यास गरजू शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. कृषी पंपांच्या मोफत विजेचा निर्णय मुख्यमंत्र्यांचा, कृषी मंत्र्यांचे थकीत बिलावर उत्तर. राज्य सरकारने शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय, परंतु निवडणुकीच्या नंतर काही शेतकऱ्यांना थकीत बिल पाठवण्यात आलं असून तातडीने वीज बिल भरण्याची तंबी देण्यात आल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. सेलू विभागात शेतकरी मेटाकुटीला सीसीआयकडून कापूस खरेदी बंद, तुरीच्या भावातही दिवसेंदिवस घसरण. कर्जमाफी आश्वासन पूर्तीसाठी शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले. कर्जमाफीच्या आश्वासनाची मुख्यमंत्र्यांना आठवण करून दिली. धुळे जिल्ह्यात कापूस कोंडी, अनेक शेतकऱ्यांच्या घरात अजूनही कापूस पडून सीसीआयच्या खरेदीकडे लागल्या शेतकऱ्यांच्या नजरा. कमी भावामुळे शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. कर्नाटकला जाणाऱ्या सर्व एस टी बसेस बेमुदत बंद. मराठी बस चालकाला चित्रदुर्गमध्ये मारहाण होता संतप्त महाराष्ट्राचा निर्णय. चिमूरमध्ये वन्यजीवांचा कहर, बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. हळदीची झळाळी कधी वाढणार? कणी हळदीला प्रति क्विंटल तेरा हजारांचा दर. मागील वर्षाच्या तुलनेत दरात घट. अकरा महिन्यात पावणे नऊ लाख क्विंटल आवक. आवक कमी असतानाही दरात वाढ का नाही, शेतकऱ्यांचा सवाल. पुरेसे उत्पन्न असलेल्या विभक्त पत्नीला अंतरिम पोटगी नाहीच, अंधेरी दंडाधिकारी न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आमदार सुरेश धस यांना परळीत दाखवले काळे झेंडे, वाहनांचा ताफा रोखण्याचा प्रयत्न, मुंडे समर्थकांची जोरदार घोषणाबाजी.
शासनाला द्यावी लागणार पीक नुकसान भरपाई. धाराशिव जिल्ह्यात खरीप दोन हजार बावीस संदर्भात ऐंशी एकशे दहा टक्क्यांचे सूत्र लागू झाले आहे आणि त्यामुळे राज्य शासनाला आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम द्यावी लागणार आहे. खाद्यतेलावरील कर पुन्हा वाढणार. सहा महिन्यात दुसऱ्यांदा आयात शुल्कात वाढ होऊ शकते. तेल बियांवरील किमतीचा परिणाम. हेक्टरची मोजणी तासात, आता वर्षानुवर्षांची प्रतीक्षा संपली. मोजणीच्या नव्या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. नाशिक विभागात कांद्याच्या दरात पुन्हा घसरण. उन्हाळ कांद्याची आवक सुरू. क्विंटल मागे पाचशे ते सहाशे रुपयांपर्यंत घट. नाशिकसह सोलापूर, नगर व पुणे भागात आवक वाढली. सोयाबीन वजनात घट. क्विंटलचा भाव चार हजार तीनशेच्या पुढे कधी जाणार? हमीभाव केंद्रावर खरेदी करण्यास तांत्रिक अडथळे. चार महिन्यांपासून घर सोयाबीनने भरले. वाशिम जिल्ह्यात जलस्रोतांची पातळी तळाला, केवळ दोनशे पंच्याण्णव हेक्टरवर उन्हाळी पेरणी. राज्यात यंदा चांगला असा पाऊस झाला होता. जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना पूर देखील आला. शिवाय विहिरी, बोरवेल यांचे जलस्रोत देखील भरले होते. माणिकराव कोकाटेंची आमदारकी धोक्यात. नार्वेकर म्हणाले, निर्णयाच्या प्रतीची प्रतीक्षा. काँग्रेस नेत्यांकडून कारवाईची मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.